राम राम मंडळी, आमची माती आमची माणसंमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चेहरा सुंदर दिसण्यासाठी, एकदम टवटवीत दिसण्यासाठी, ताजं तवानं दिसण्यासाठी, एकदम सुंदर दिसण्यासाठी आणि एकदम फ्रेश वाटण्यासाठी जी आपली त्वचा आहे, चेहरा आहे आपला, ही नेहमी कसा एकदम चांगला दिसला पाहिजे. जर चेहरा एकदम चांगला दिसतोय तर पुढच्या माणसावर त्याचा प्रभाव पडतो. तर आणि आरशात बघितल्यावर आपल्या आपल्याला सुद्धा अं, अं, त्याचं हे वाटतं एकदम, म्हणजे आत्मविश्वास वाढतो आपला. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, मी तुम्हाला एक असा उपाय सांगतो की त्याच्यामुळं तुम्हाला एकदम अं, तुमचा आत्मविश्वास वाढणार. महिलांसाठी ही खूपच चांगला आहे, पुरुषांनी केलं तरी काय अडचण येणार नाही, म्हणजे सगळ्यांसाठी ही उपाय. तर त्याच्यासाठी करायचं काय, तर त्याच्यासाठी तुम्हाला गावरान एक उपाय सांगतो आणि त्याच्यानंतर घरगुती एक उपाय सांगतो. तर गावरान उपाय असा की कोरफड असते, अं, खेड्यापाड्यामध्ये कोरफड असते, शहरामध्ये सुद्धा महिला कोरफड लावतात. तर काय करायचं, ती कोरफड घ्यायची, त्या कोरफडीचा जो आतला गर आहे तो गर असा मिक्सरमध्ये बारीक करायचा आणि मिक्सरमध्ये बारीक करून तो गर असा अलगद चेहऱ्याला संपूर्ण लावायचा आणि रात्रीच्याला झोपायचं. सकाळी उठल्यानंतर चेहरा धुवायचा. बस फक्त तुम्हाला एवढंच करायचं, दररोज करायचं. एक तिसऱ्या चौथ्या दिवसापासून तुमच्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला फरक पडायला चालू होईल. आता ज्यांच्याकडे कोरफड नाही अशा शहरातल्या महिला, शहरातल्या मुलींसाठी मी उपाय सांगतो. काय करायचं, सुरुवातीला मुलतान माती घ्यायची. मुलतान माती तुम्हाला कुठं पण भेटेल, अं, बरीच दुकानं असतात, औषधी दुकाने किंवा कुठं पण भेटून जाते ती. आणि गुलाबजल एक घेऊन यायचं आणि काय करायचं, एका भांड्यामध्ये मुलतान माती टाकायची, जेवढी आपल्याला चेहऱ्याला लागेल ह्या अंदाजे एक चमचा दोन चमचे ती माती घ्यायची, त्याच्यामध्ये गुलाबजल टाकायचं, त्याची चांगलं मिश्रण होईल, एक चांगली पेस्ट, एक मलम असा चांगला होईल त-, तयार, पातळ असा, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावर लावायला तुम्हाला सोपं पडेल. आणि ते काय करायचं, चांगली खलायची आणि बोटाने सगळ्या चेहऱ्याला पूर्ण लावायची आणि रात्रीच्याला शांत झोपायचं. गुलाबजल तुमच्या चेहऱ्यामध्ये एक थंडावा तयार करेल आणि माती तुमच्या चेहऱ्यामध्ये एक वेगळीच टवटवी निर्माण करेल. ही दररोज तुम्ही करायचे, तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून तुमच्या चेहऱ्यामध्ये एक वेगळाच फरक असं जाणवून येईल. भले रंग जरी सावळा असला तरी सुद्धा तजेलपणा, ताजेपणा, टवटवीतपणा, जी एखादी नवीन पालवी जशी फुटते तसा जो टवटवीतपणा असतो चेहऱ्यावर, सुरकुत्या वगैरे तुमच्या कमी दिसायला तुम्हाला लगेच चालू होईल. ही उपाय इतका चांगला आहे, तुम्ही आधी करून बघा आणि मग मला सांगा तुम्ही किती चांगलं वाटतंय तुम्हाला. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर फक्त लाईक करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.